आता आम्ही चाललो आहे दर्शनाला, देवदर्शनाला खालच्या साईडला पद्मावत आणि इकडे. तर तिकडे जाऊ. आता आमची गाडी आली, ही गाडी आम्हाला ट्रॅव्हल करणार. त्यानंतर बघू बस केली आहे की काय आहे ते. ही हीच गाडी आहे, त्यावरती आहे. जर सोडणार असतील तर मग याच गाडीने आम्हाला सोडतील रेणिगुंटाला. रेणिगुंटाला हे करू, पॅकिंग करून निघालेत. बॅगा सगळ्या भरतात आहे, बॅगा सगळ्या टाकतात आहे. सगळे आमचीच लोक आहेत, सगळे आमचीच लोक आहेत. हे लोक सगळे आहेत. हे मामा, हे सगळे. चला तर मग भेटू दर्शनाच्या टायमाला. आता निघतोय आम्ही. बाय. गोविंदा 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 गोविंदा. आता आम्ही निघालो आहे ANCमधून, ANC नगरमधून. तर आत्ता फर्स्ट मंदिर कोणतं असेल ते माहिती नाही. आम्ही हनुमान मंदिराच्या इथे चाललो आहे.
टाइम कितना बजेगा भैया?
तर टाईम
अन्ना गरुड़ है ना, गरुड़ पत्थर पे है वो बताना.
10:20. हनुमानाचं पण मंदिर आहे घाटावरती, तिकडे चाललो हनुमानाच्या मंदिराच्या इथे.
हाँ, गरुड़ है वो बताना क्या वो रुका ना.
ते फर्स्ट मंदिर.
4 तास लागतात.
रोड बघा किती सुंदर आहे.
ज्यादा जायचे
हे सगळे चालत येणारे लोक आहेत.
पहाडावरती ज्यांची मन्नत असते ते लोक चालत येतात. ते लोक चालत येतात. ज्यांची मन्नत असते ना ते खालून वरपर्यंत चालत येतात. 4 तास लागतात तिकडे. लोक चालत येतात आहेत सगळे पब्लिक. हे बघा, हे चालत येतात आहे सगळे खालून वर. मन्नत असतात लोकांच्या. हे हनुमानाचं मंदिर आहे. बजरंगबली बघू शकतात किती उंचावर आहे. नमस्कार करतो. जय बजरंगबली. इकडे नारळ आणि हे मिळतं, दिवा.
सिंदूर और कपूर. वो आज शनिवार भी है, हनुमान जी का दिन भी है, तो हम लोग इधर नारियल फोड़ देते हैं वहाँ पे जाके.
अच्छा, नारियल अर्पण कर रहे हैं.
हाँ, और उनका जो भी है शनिवार के दिन का.
हे बघा, नारळ, कपूर, सिंदूर हे 60 रुपयामध्ये मिळतं. दिवावेचे वेगळे प्राईज आहे, घंटेचे वेगळे प्राईज आहे. तर तुम्हाला जे वाटेल ते घेऊ. अनुज, हे आमचेच आहेत सगळे. हे बघा, हे आमचा ग्रुप आहे. व्हिडिओ एक पहिले. हे बघा, हे आमचा सगळा ग्रुप आहे. हनुमानजी वरती. हे बघा किती जुनं वडाचं, वड पण नाही, वेगळंच काहीतरी आहे झाड आहे.
अरे ते आपल्याला खायला दिलं.
हां, काहीतरी हाय वेगळंच झाड आहे. नाव नाही माहिती आम्हाला, नाव नाही माहिती आम्हाला. आम्ही तेच बघतोय काय आहे नक्की. पिंपळाचं नाही ते, वेगळंच आहे काहीतरी. हे बघा, आमची लोक चालली आहेत सगळी. आता दगडाची घरं बनवतात आहे, दगडाची घरं बनवतात आहे. आम्ही बनवली 2 घरं, बस झाली 2.
सगळीकडे खालचे.
हे बघा, अनुज बड़ा घर बना रहा है, बंगला बनाएगा अनुज. अनुज अनुज बंगला बना रहा है.
बन गया ना फिर? तो अभी दूसरा घर बना.
हाँ, अनुज का बंगला बन रहा है अभी, बंगला बन रहा है. फाउंडेशन बहुत मजबूत है.
पार्टनरशिप में.
पार्टनरशिप में बना रहा है.
बड़ा हो गया, ये भी बिजनेसमैन बनने वाला है.
पार्टनरशिप में बना रहा है, आधा आधा.
प्लानिंग तो चल रहा है.
एक प्लॉट उसको, एक प्लॉट इसको.
दूसरों का प्लॉट मत
ये लो, ये ले लो, ये नारियल खा लो.
पहला बार आया था तभी, पहला बार आया तभी मेरा घर नहीं था, इधर बना गया, मेरा बन गया अगली बार नेक्स्ट ईयर.
हाँ हाँ, इसने ज्यादा बनाया इसे.
<laughs>
हाँ, भगवान की कृपा रहेगा तो बनेगा.
दो.
मैं बस रियली मैंने नहीं, मेरा नहीं था, मैंने बना गया था ना फर्स्ट टाइम, उसके बाद मेरा हुआ.
हाँ,
तूने कहाँ पे बनाया था? यहाँ पे कि वहाँ पे?
यहाँ पे ही बनाया था.
नेक्स्ट ईयर तुझे.
मैंने भी यहाँ पे बनाया था, फिर मैंने भी बनाया इधर.
मेरे साथ हर्ष नहीं बनाया था, हर्ष को मालूम है.
हर्ष, हर्ष तेरा घर कितना है?
उसका भी बना है, उसको अभी फ्लैट मिल गया है,
तीन घर है.
तीन है.
और फ्लैट भी मिला तो
हो या काका.
ओहो,
ट्रॉली में था, ट्रॉली में डायरेक्ट फ्लैट इधर बात सुनिए,
हाँ, आ जाओ
निकालो.
फोटो देखे क्या? इधर आ जाओ.
फोटो काढूया. थांब. आता आम्ही चाललोय दुसऱ्या लोकेशनवर. आता हनुमानांचं दर्शन झालं आमचं. आता आम्ही गरुडा बघायला चाललोय.
अरे गरुड़ा देखा है? गरुड़ रे
शेप आहे म्हणतात, मंदिर आहे की नाही माहिती नाही, पण शेप आहे त्याचा. तर तो गरुडा दाखवतील ते आपल्याला. तिकडनं मग अजून खाली जाऊ आम्ही. अजून 2-4 मंदिर आहेत आजूबाजूला.
1 9 0 0 0 7 7 8 7 8 4.
हो हो, हा क्लासी दिसतो रस्ता बघ ना.
पूर्ण हे दिसत बरोबर. वाव, खाली नदी आहे.
त्यांनी म्हणून स्लो घेतली.
हो.
हा बघा, तो गरुडाचा शेप आहे, गरुडाचा शेप आहे तो.
ते बघ, कुठे किधर है आता? तो बघा ना समोर.
समोरच कॉर्नरला तो गरुडा आहे ना, त्याचा शेप आहे
बघा उद्या जेव्हा ते आया ना.
आता तो शेफ आहे तो.
तो बघा. हा
हा तो सेफ आहे
तो
तो शेप आहे
तो बघितलं काय?
पाहिला.
गरुडाचा.
तू देखा तो.
हे?
रुको रुको रुको, क्या देखने दो ना थोड़ा.
तो मग समोर आहे ना, असं समोर.
हा हा, दिसला दिसला ना.
हा बघा, शेप आहे पूर्ण गरुडाचा,
त्या जिवंत आगर जाओ.
गरुडाचा शेप आहे.
जाऊ काय? हा, काढले ना.
डोकं आपटावलं.
हा बघा, हा गरुडाचा शेप आहे.
जा पुढे. हे बघ, कॉर्नरला आहे ना फर्स्ट.
हा कॉर्नर आहे पूर्ण गरुडाचा शेप आहे.
अभिषेकला व्हिडिओ पाठवा, हा फोटो पाठवा.
गरुडाचा शेप आहे. चला.
हे बघा गरुडा, असाच शेप आहे तो गरुडाचा त्या पहाडावरती. गेट बघा किती सुंदर आहे बनवलेला. वाव.
एवढं विचार आता कुठे चाललंय.
हे बघा, हे इस्कॉन टेम्पल आहे, तिकडे आम्ही चाललो आहे.
सर्वात पहिलं तर आमचं दर्शन झालं. हा मग.
हा इस्कॉन टेम्पल आहे, किती मोठा आहे आणि सुंदर आहे. हा स्तंभ त्याचा, खूप सुंदर मंदिर दिसतंय. आतमध्ये जाऊन कसं आहे काय ते
काय फुल.
मंदिरात आतमध्ये अलाउड नाही मोबाईल, म्हणून इकडनंच काढून दाखवतोय. सुंदर प्रतिकृती. चला बाय. हे बघा, इथे समुद्र मंथनाचं दृश्य आहे. एका साईडला राक्षस, एका साईडला देव आणि मध्ये विष्णू भगवान. समुद्र मंथन होत आहे. हे बघा, हे इस्कॉन टेम्पल आहे, खूप सुंदर आहे. ब्ल्यू कलरमध्ये केलं आहे, खूप सुंदर वाटतं. नक्षीकाम पण खूप छान आहे. अरे आपण बोललोच नाही, परत बोला, कुठे जाणार आहे?
आता नेक्स्ट आहे कुठलं तरी मंदिर आहे, मे बी गोविंदराज आहे, बालाजीचे भाऊ, तिकडे जाणार आहे.
हां,
या तर
पद्मावती पण आहे ना?
हा, पद्मावती पण आहे.
मग आता तिकडेच जाऊ आम्ही. आता निघालो आहे आम्ही. प्रसादी पण घेतली आहे. आता जाऊ खायला, बसमध्ये खाऊ. चला, भेटू पुढच्या याला. साबुदाणाची आहे गोड. चला, बाय.